नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जुलैच्या शेवटच्या टप्प्यावर पावसाने ओलांडली दोन हजाराची सरासरी. तालुक्यातील नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. आपत्तीचे भय दोन हजार पंचवीसमध्ये कायम. यावर्षीच्या हंगामात पावसाने दमदार हजेरी लावत जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच शेवटच्या टप्प्यात जोरदार पर्जन्यवृष्टी करत दोन हजार त्रेचाळीस मिलीमीटरची सरासरी गाठत वार्षिक सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के पाऊस पडल्याने तालुक्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तर तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीचे भय चालू वर्षीसुद्धा जाणवत असले तरी सुदैवाने जीवितहानी टळली आहे. चोवीस जुलैपर्यंत तालुक्यातील पावसाची सरासरी दोन हजार तेचर त्रेचाळीस मिलीमीटर असल्याचे आपत्ती निवारण कक्ष तहसील कार्यालयामधून सांगण्यात आले. मात्र आजच्या दिवसापर्यंत दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. यावर्षी मे महिन्याच्या नऊपासून अवकाळी तर मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात मुसळधार पावसाने पाचशेचा टप्पा गाठला होता. गतवर्षीपेक्षा यावर्षी एकशे पंचवीस मिलीमीटरने पाऊस कमी झाला असला तरी येणाऱ्या काही दिवसात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचे चर्चिले जात आहे. तालुक्यातील वाकण, कोंढवी, पोलादपूर या तीन ठिकाणी पडणारा पाऊस व डोंगरे भाग व घाटमाथ्यावर कोसळणाऱ्या सरी लक्षात घेता तालुक्यातील सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के पाऊस जुलै महिन्याच्या चोवीसपर्यंत झाला आहे. यावर्षी वेधशाळेने नोंदवलेले निर्देश लक्षात घेता यावर्षी तालुक्यात सरासरीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के पाऊस जास्त पडण्याची शक्यता वाढीस लागली आहे. तालुक्यातील आपत्तीचे भय कायम राहिले असून मुसळधार पावसात दरडसह झाडे पडण्याच्या घटना कायम राहिल्या आहेत. जुलै महिन्यात तालुक्यातील आंबेनळी घाट आहे जुना कशेडी घाटासह कशेडी बोगद्याच्या मार्गावर, पळचील मार्गावर, कुडपण मार्गावर दरड कोसळल्याने काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरडीचे सातत्य लक्षात घेता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील अवजड वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. तर हलकी वाहने फक्त दिवसा सुरू आहेत. मात्र रेड व ऑरेंज अलर्टच्या काळात पूर्ण वाहतूक बंद ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्याने या मार्गावर फक्त हलकी वाहने दिसून येत आहेत. पावसाळी हंगामात मे महिन्यापासून या मार्गावर लहान मोठी झाडे पडण्याच्या घटनेला सुरुवात झाली आणि जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्याने भय इथले संपत नसल्याचे अधोरेखित होत आहे. पोलादपूर महाबळेश्वर या आंबेनळी घाटात मौजे कापडे खुर्द या गावाजवळ चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता दरड कोसळली होती आणि यापूर्वीसुद्धा या ठिकाणी मातीचा ओसरा खाली आला होता. तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीनंतर पोलादपूर तालुक्यातील यंत्रणा तात्काळ घटनास्थळी पोहोचत रस्ता मोकळा करण्यात येत होता. पोलादपूर तालुका प्रशासन अलर्ट मोडवर असून दरडग्रस्त व पूरग्रस्त गावांना सतर्कतेचा इशारा देत आपत्ती निवारणामार्फत सर्वत्र दक्षता घेतली जात आहे. अतिवृष्टीदरम्यान कोणतीही नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास प्रशासन सज्ज असून याकामी तहसीलदार कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी दीप्ती गाठ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे व आपत्ती निवारण कक्ष पोलादपूर तालुक्यातील रेस्क्यू टीम सदस्य दक्ष असल्याचे दिसून येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.